निसर्ग सुद्धा त्याचं रक्षण करणाऱ्याची रक्षा करतो. मी सुद्धा बॉटल तिथंच ठेवलेली आहे.
रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपण निघालेलो आहोत चौराई देवीच्या दर्शनासाठी. पुण्यापासून अत्यंत जवळ असलेलं हे ठिकाण खूप रममाण, निसर्गमय असं आहे. मनाला निरव शांतता या ठिकाणी आपल्याला लाभते. Pune मुंबई महामार्गावरती असलेल्या सोमाटणे फाट्याच्या थोडंसं पुढं आल्यानंतर डाव्या बाजूने आपल्याला वळण घ्यावे लागते आणि वळण घेतल्यानंतर लगेच थोड्याशाच अंतरावरती आपल्याला चौराई मातेचा डोंगर लागतो. या ठिकाणी खाली पार्किंगची व्यवस्था आहे आणि आप अशा पद्धतीने आपण चौराई मातेच्या डोंगराच्या पायथ्याला आलेलो आहोत. या ठिकाणी देवीचं मंदिर असल्यामुळे सुरुवातीलाच सिंहाची प्रतिमा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. खूप रममाण असं ठिकाण आहे.
तर चौराई मंदिरातला आपण ज्यावेळेस डोंगरावरती चढायला सुरुवात केली, थोडंसं वर आलेलो आहे, खाली बघू शकता इथेच रस्ता आहे, परंतु तरी सुद्धा लोकांची एवढी नीच वृत्ती. इथे बघा कोणतरी बॉटल ठेवलेली आहे, म्हणजे खाली येऊन ही झाडामध्ये इथे बॉटल खोचून ठेवली आहे. म्हणजे एवढं थोडंसं अंतर आणि तिथेच एसीच्या तिची कमान आहे, तिथेच कडेला कचरा कोंडी सुद्धा आहे, तरी सुद्धा तिथपर्यंत बॉटल नेली नाही आणि कचरा कोंडीमध्ये टाकली नाही. तुम्ही म्हणाल मी सुद्धा बॉटल तिथंच ठेवलेली आहे, तर येताना आपण ती बॉटल त्या कचरा कोंडीमध्ये टाकणार आहोत. इकडे आहे भूमी रस्ता, चल इकडं.
डोंगर चढायला सुरुवात केल्यानंतर साधारण अर्धा ते पाऊण तासाच्या वेळेमध्ये आपण मंदिराजवळ पोहोचतो.
चल.
रस्त्यामध्ये अत्यंत सुंदर असं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. मनाला शांत करणारं असं वातावरण या ठिकाणी आहे. झाडे वाट रस्त्यामध्ये काही पडलेली आहेत, त्याने सुद्धा एक मनाला जी शांतता या वातावरणाने लाभते ती खरंच अतुलनीय आहे. चौराई माता आपल्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये चौरंगावरची देवता म्हणून प्रसिद्ध आहे. त्यावरूनच चौराई असं हे नाव या देवीला पडलेलं आहे. गावामध्ये सोमाटणे गावामध्ये सुद्धा चौराई देवीचं मंदिर आहे. त्यामुळे मॅपवरती जर तुम्ही टाकून येणार असाल तर चौराई टेम्पल म्हणून टाका, चक चौराई मंदिर म्हणून टाकू नका, कारण की चौराई मंदिर जर तुम्ही टाकलं तर तुम्ही सोमाटणे गावामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये जाल. तिथे गेला तर तिथेही देवीचं दर्शन घ्यावं.
आणि नंतर पुन्हा डोंगरावरती स्थित असलेल्या चौराई मातेच्या दर्शनासाठी पुन्हा मुंबई pune द्रुतगती मार्गाला लागून महामार्गाला लागल्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर आपल्याला चौराई मातेचा डोंगर लागतो.
तर मंदिराच्या रस्त्यामध्ये ठिकठिकाणी असं जेवणासाठी वगैरे थोडेसे असे लोक बसतात, असं थोडंसं ठिकाण आहे. परंतु लोक ठिकठिकाणी आपण पाहिले असतील कचऱ्याच्या कुंड्या आहेत, तरी सुद्धा लोक कचरा जो आहे तो सगळा इथे असा डोंगरावरती पसरवत आहेत. या निसर्गाची काळजी आपणच घ्यायला पाहिजे, कारण की जर निसर्गाची काळजी आपण घेतली तर निसर्ग आपली काळजी घेईल. जसं संस्कृतमध्ये वाक्य आहे धर्मो रक्षति रक्षितः, तसं जर आपण निसर्ग रक्षित रक्षति रक्षितः, निसर्ग सुद्धा त्याचं रक्षण करणाऱ्याची रक्षा करतो. त्यामुळे हा कचरा आपण नक्कीच केला नाही पाहिजे.
पुढे आल्यानंतर देवीच्या डोंगरावरती हे सद्गृहस्थ झाडांना पाणी देताना आणि रोपे लावताना दिसले. त्यांच्याशी चर्चा करता केल्यानंतर खूप सुंदर विचार त्यांनी दिला. वयाच्या निवृत्त काळामध्ये नोकरी झाल्यानंतर जीवनामध्ये मानवाने काय करावं याचं सुंदर उदाहरण या सद्गृहस्थांनी घालून दिलं.
अशा पद्धतीने जास्वंदीची, आंब्याची अनेक झाडे लावलेली आहेत. पाण्याची सुद्धा व्यवस्था तळेगावमधून पाईपलाईन आहे त्या ठिकाणाहून करण्यात आलेली आहे. तर आता चढाई करून आल्यानंतर मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहेत आपण. दुसरी कमान आपल्याला या ठिकाणी लागते आणि या ठिकाणाहून थोड्याच अंतरावरती आता मंदिर आहे. चला तर आता मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहोत. तर आता मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. इथे चप्पल काढण्यासाठी स्टँड आहे. कोणत्याही मंदिरात आल्यानंतर तिथे जर व्यवस्था असेल तर मंदिरामध्ये हात आणि पाय धुवूनच जायचं आहे. भलेही आपण शौचालयाला मध्ये कुठे गेलो नसलो तरी सुद्धा प्रवास करून आल्यानंतर मंदिरामध्ये जाताना आपण पहिल्यांदा हात आणि पाय धुतले पाहिजेत. त्यामुळे या ठिकाणी व्यवस्थित असं सुंदर पाणी आहे. आणि मग आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. देवीचं मंदिर असल्यामुळे या ठिकाणी सिंहाची प्रतिमा आहे.
मंदिराच्या जवळ आल्यानंतर असा सुंदर रस्ता आपल्याला या ठिकाणी लागतो. या ठिकाणी आल्यानंतर जो विलक्षण आनंद आपल्या मनाला मिळतो तो खरंच अतुलनीय, अविस्मरणीय असा आहे. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सोनेरी कासव आपल्याला दिसते आणि समोर दगडामध्ये डोंगराच्याच कातळामध्ये कोरलेली आई चौराईची मूर्ती, सुंदर अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. आईचं दर्शन घेऊन आधुनिक पद्धतीने बांधलेलं परंतु अत्यंत सुंदर, अत्यंत सुबक असं नक्षीकाम असलेलं देवीचं सुंदर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. देवीच्या मंदिरातून आपल्याला तळेगाव आणि सोमाटण्याचा सुंदर असा परिसर देखील आपल्याला नजरेस पडतो. पुढे आईचं दर्शन घेतल्यानंतर आपण मंदिरातून निघालो. पुढे आल्यानंतर अजून एक मंदिर या डोंगरावरती आहे. त्या मंदिरामध्ये देखील दर्शन घेऊन त्यानंतर सहकुटुंब आणि सहपरिवार भोजनाचा आनंद देखील या ठिकाणी घेतला. बाहेर भोजन करण्याचा जो आनंद आहे तो खरंच अविस्मरणीय असा आहे. भुवनेश्वरी पहिल्यांदाच बाहेर आल्यामुळे तिने देखील या प्रवासाचा खूप आनंद घेतला आणि अशा पद्धतीने देवीचं दर्शन घेऊन आपण साधारण दोन तासामध्ये, दोन ते अडीच तासामध्ये आपण दर्शन करून जेवण करून पर परतीच्या प्रवासाला आपण लागलो. थांबूया तिथे, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.